रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर तुम्ही हे फळ बघितलं का? कुठलं आहे कुठलं नाही, काय म्हणता याला काय नाही, तुमच्या भागामध्ये काय म्हणतात काय नाही, मला कॉमेंटमध्ये कळवा. आता इकडं आमच्याकडे या फळाला म्हणतात कौठ, तर तुमच्याकडे काय म्हटलं जातं ते मला कळवा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि recipe जर पूर्ण पाहायची असेल तर लाईक करा. तर आज आपण बनवतोय कवठाची चक्की बनवायची आहे आपल्याला. महाशिवरात्र येते आणि महाशिवरात्रीला ह्या कवठाचं एवढं महत्त्व असतं ना, तरी हे कौठ खाल्ल्याशिवाय शिवरात्र घडलं जात नाही असं म्हटलं जातं. तर शिवरात्रीला कौठ लागतं म्हणजे लागतंच. तर आपण इथे एक कौठ घेतलेलं आहे, ते फोडून घेऊया. इथे आपण कौठ फोडून घेतलेले आहे, किती छान निघलेलं आहे बघा. एका डिशमध्ये काढून घेऊया. आता इथे आपण कौठ सोलून घेतलेलं आहे. तर याच्यात आपल्याला या अशा दशा असतात ना, शिरा असते त्याच्यामध्ये, शिरा त्या काढून घ्यायच्या आहेत. कवठामध्ये शिरा असतात ते काढून घ्यायचे, अशा काडके असते ते काढून घेऊया. कवठाचे आपण पूर्णपणे ते दशा काढून घेतलेल्या आहेत आणि ते चमच्याने चेक करायचं, जर समजा एखादी अर्धी दशी राहिली तर काढून घ्यायचं. हे जे त्या बिया वगैरे दिसतात ना, त्या बियांचं काही नाही, बिया मिक्सरमध्ये बारीक होऊन जाणार आहे, आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पण असे लाकडं जे असतात ना ते कडक, ते नको आहे. याला दशा म्हटलं जातं, तुमच्याकडे काय म्हणते काही नाही. ते काढून घेतले आपण इथे मिक्सरला बारीक करून घेऊया. इथे आपल्याला गर मोजून घ्यायचा आहे कवठाचा. तर मी ते एका वाटीमध्ये काढून घेतलं गर. तर एक वाटी गर भरलेला आहे, तर आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. कढईमध्ये गूळ आपण वितळायला ठेवून देऊया. इथे आपण कढई गरम व्हायला ठेवलेली आहे, कढई पण गरम झालेली आहे. थोडंसं काहीतरी गावरान तूप घालून घ्यायचं आहे. तूप नाही घातलं तरी चालेल, पण आपल्याला गूळ वितळण्यासाठी मिक्सरमध्ये आपल्याला कवठाचं बॅटर बारीक करून घ्यायचं आहे. तोपर्यंत बारीक होईपर्यंत आपल्याला इकडं गूळ खाली लागेल नको म्हणून आपण इथे तूप घालून घेतलं, नाही तर तूप नाही घातलं तरी काही हरकत नाही. इथे आपण गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ इथे वितळून घ्यायचं आहे, याच्यात पाण्याचा वापर करायचा नाही म्हणून मी तूप घालून घेतलं. कौठ थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊया. गॅस एकदम कमी ठेवायचा, मंद आचेवर आपल्याला करायचं आहे. गॅस कमी राहिला म्हणजे मग गूळ डागणार नाही, करपट वास येणार नाही. इथं बॅटर असं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. याच्यातले काही बिया वगैरे फुटल्या पाहिजे ना असं काही नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं आपल्याला एकत्र. छान असं झालेलं आहे. याला पाण्याचा वापर करायचा नाही, दळायला काही नाही. आणि गूळ पण इथं छान असा वितळलेला आहे, गूळ पण डागू द्यायचा नाही. आता आपण बॅटर एका वाटीमध्ये काढून घेऊया. याच्यातल्या बिया ज्या असतात ना त्या थोड्याशा गोड आंबट खायला खूप छान लागतात, म्हणून एक अर्धी बी राहिली तर काही हरकत नाही.
इथे गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, पण आता आपण याच्यामध्ये कौठ घालून घेऊया लगेचच. आपण इथं पूर्णपणे कौठ याच्यामध्ये का काढून घेतलं आहे आणि कवठाला पाणी सुटायला लागले बघा. तर आता हे पूर्णपणे पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. एक चिमूट मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे कवठाचं बॅटर शिजवताना आपल्याला मंद आचेवर शिजायचं आहे, गॅस फुल करायचं नाही, काही नाही. छान असं हलवत राहायचं, खाली डागू द्यायचं नाही. इथं आपल्याला गुळातलं पाणी पूर्णपणे आटलं कवठातलं, आणि ज्यावेळेस पूर्णपणे पाणी आटतं, कढई एकदम कोरडी कोरडी पडती, त्यावेळेस आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचे आहे. मी इथे एक ताटली घेतलेली आहे, त्याला तेल लावलं थोडंसं. तुपाचा वापर नाही करायचा, तेलाचा वापर करायचा. नाकळत लावलेलं आहे, वाटत पण नाही लावलेलं आहे, म्हणून याच्यावरती आपण बॅटर काढून घेऊया. गॅस बंद करून टाकूया आता. इथे मी ताटावरती बॅटर काढून घेतलेलं आहे, पसरून घेऊया. इथे आपण एका प्लेटीवरती छान असं बॅटर पांगून घेतलेलं आहे, छान असं झालेलं आहे. तर हे बघा किती छान असं दिसतंय मस्तपैकी. त्याच्यामध्ये कवठ्याचे बिया पण खूप छान दिसतात. तर आता थंड करून घेऊया आपण तीस मिनटं. इथं आपल्याला कौठ पापडी तयार आहे. तर बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया. महाशिवरात्री विशेष आज आपण कौठ पापडी करतोय. कौठ चक्की म्हटलं तरी चालन, कौठ पापडी म्हटलं तरी चालन, आणि खायला पण खूप स्वादिष्ट. तुम्ही इमली खाल्लेली असेल ना बाजारातली, सेम इमली टाईप लागते, खूप छान लागते. तर इथं कट करून झालेली आहे बघा, किती छान निघते बघा. दोन्ही पण बाजू खूप छान अशा मस्तपैकी झालेल्या आहेत आणि खायला पण खूप स्वादिष्ट आणि खूप छान आहे. गोड आंबट खास महाशिवरात्री विशेष आज आपण बनवलेली कौठ पापडी आहे. कौठ चक्की म्हटलं तरी चालेल, खूप छान अशी मस्तपैकी जेली टाईप झालेली आहे. recipe जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन recipe तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.